हाय मंडळी, मी बनवणार आहे कांद्याची पातची सुकी भाजी. मी एक जुडी कांद्याची पात घेतली. आता मी ती स्वच्छ धुवून घेणार आहे. कापून घ्यायच्या आधीच आपल्याला धुवून घ्यायची. आता मी पाणी टाकून घेत आहे आणि हाताने मस्त धुवून घेते. कापायच्या आधी धुतली की एकदम मस्त पौष्टिक होते. आता मी धुवून घेत आहे. बघा, कांदे पण आहेत, एकदम मस्त हिरवीगार पात आहे. आता मी कापून घेतली एकदम बारीक आणि भिजू घातलेली मुगाची डाळ घेतली एक वाटी आणि मिरची आणि लसणाची पेट वाटण घेतले. तेव्हा मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. दोन मिनटं कढई गरम होऊ द्यायची. आपली कढई गरम झालेलीच आहे. आता मी तेल टाकून घेणार आहे. तेल एक दोन ते तीन चमचे घेतले आहे मी. तीन. आता मी वाटण टाकणार आहे तेलात. तेल तापलेलं आहे. आता मी कांद्याची पात टाकून घेत आहे. बघा, एकदम मस्त गरम कढई झाली, त्यामुळं पटपट टाकून घेत आहे. आता मी मुगाची डाळ टाकून घेत आहे. भिजू घातलेली, त्यामुळं शिजायला वेळ लागत नाही, लवकर शिजते. आता मुगाची डाळ टाकून घेतली आहे. चपाती बरोबर, भाकरी बरोबर दोन्ही छा भा ही भाजी छान लागते. आता मी ओलतणीनं परतून घेणार आहे. आपल्याला परतून घेत राहायचंय. पाणी सुटले भाजीला आपल्या. आता परतून घेतले, कलर पण हिरवागार आलाय. आता मी मस्त परतून घेतले. आता मी चवीपुरतं मीठ टाकणार आहे, जेणेकरून सगळीकडे पसरल असं. त्या मीठ टाकल्यावर ओलथणीनं परत हलवून घेणार आहे. आता सगळीकडं मीठ पसरलं पाहिजे. मीठ थोडंच घातलंय, कारण की शिजून कमी होते भाजी, त्यामुळं ओलतणीनं परतून घेत आहे.
बघा, मिठानं पण पाणी सुटले भाजीला, त्या पाण्यातच डाळ शिजून होती. आता मी दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवून घेतले. झाकण ठेवल्यावर मस्त वा शिजून निघते. आता दोन मिनटं झालीत आपली भाजी आपली तयार झाली आहे. एकदम झट झणझणीत झटपटीत तयार होणारी भाजी कमी ते कमी साहित्यात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा. व्हिडिओ पाहण्याबद्दल धन्यवाद.